प्रेक्षक हो, इथे आपण वृक्ष पाहता दारामध्ये उभारलेला, त्याचे नाव आहे जो वृक्ष लातूर जिल्ह्यामध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही, तो यांच्या दारात उभारलेला आहे. नमस्कार प्रेक्षक हो, मी गोपाळ कुलकर्णी Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत करतो. नवदुर्गा नवरात्रामध्ये आम्ही नवदुर्गा हा कार्यक्रम घेऊन आपल्यासमोर आलेलो आहोत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या गृहिणींचा जीवनपट उलगडण्यासाठी हा कार्यक्रम आहे. आज आपण वृक्ष चळवळीला वाहून घेतलेल्या एका दुर्गेची आपल्याला ओळख करून देणार आहोत, ज्यांचं नाव आहे सुनंदा जगताप. हो, मी ज्या सुनंदा जगताप यांची आज चर्चा करत आहोत त्याच या सुनंदा जगताप, ज्यांनी वृक्ष चळवळीमध्ये स्वतःला तर वाहून घेतलेले आहे आणि लातूरमध्ये आदर्शवत काम उभे केलेले आहे. अशा या दुर्गेची आपण आज ओळख करून देणार आहोत. आज आपण त्यांच्या निवासस्थानी आलो आहोत. आज आपण नवरात्रानिमित्त त्यांचं स्वागत करूया. नमस्कार मॅडम, Madhyam Vruttमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्ते, खूप खूप धन्यवाद तुम्ही मला तुमच्या Madhyam Vruttमध्ये घेतलात त्याच्याबद्दल आणि सगळ्यांचं स्वागत आहे.
मॅडम, माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण मूळच्या कुठल्या आणि आपण लातूरमध्ये कधी आलात आणि आपला पूर्वाश्रमीचा परिचय आपण आमच्या प्रेक्षकांसाठी करून द्यावा.
मी मूळची तेर, तालुका जिल्हा उस्मानाबाद येथं आहे. माझं लग्न इथले डॉक्टर अजय जगताप यांच्याशी झाल्यामुळं मी 1984ला इथं लातूरला आले आणि त्याच्यानंतर थोडं शिक्षण आणि मी इरिगेशनमध्ये सध्या डेप्युटी इंजिनियर पदावर आहे.
अजून बाकी.
मॅडम, आपण वृक्ष चळवळीच्या संदर्भात काम करत आहात. प्रेक्षक हो, आम्ही आपल्याला प्रारंभी जो व्हिडिओ दाखवलेला आहे तो कुठील बाहेरील कुठल्या जंगलातील किंवा कुठल्या ह्याच्या परसबागेतील नाही आहे. तो जगताप मॅडम यांच्या घरामध्ये जी हिरवळ बहरलेली आहे त्याचा आम्ही व्हिडिओ आपल्याला प्रारंभी दाखवलेला आहे. एक कुठेही जागा दिसेल त्या ठिकाणी ते रोपटं लावतात. अक्षरशः झाडाच्या अवतीभोवती सगळा पूर्ण वृक्षाने परिसर गजबजून गेलेला दिसतोय. अक्षरशः इथे दर्शनी भागामध्ये आपण प्रवेश केलात त्यावेळेस एक मोठं आंब्याचं झाड दिसतं, त्याच्या थोडे पुढे गेलात तर एक पेरूचं झाड पण दिसतं आपल्याला, पेरू देखील त्याला लगडलेले आहेत.
येस, हो हो हो.
असं एक वृक्षावर प्रेम करणाऱ्या आणि निसर्गाच्या सानिध्यात राहणाऱ्या या जगताप मॅडम आहेत. अक्षरशः एकदम प्रसन्न वातावरण वाटतं की आपण कुठेतरी एखाद्या छोट्याशा जंगलामध्येच कुठेतरी गेलेलो आहोत, इतकं हिरवळ त्या ठिकाणी एकदम सुंदरपैकी दिसून आलेली आहे. त्यांच्या या वृक्षप्रेमाबद्दल आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. आपल्याला प्रारंभीपासून वृक्षाबद्दल प्रेम आहे का इथं आल्यानंतर आपल्याला वाटलं की वृक्षाचे आपण जोपासना करावी, वृक्ष संवर्धन करावं असं तुम्हाला वाटलं?
नाही, प्रारंभीपासून लहानपणापासून झाडाबद्दल आवड होती, पण आकलन नव्हतं की आपण कुठलं झाड लावलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे. त्यावेळेस मला फुलझाडं आवडायचे लहान असताना, मग कुठेही कुठं फुलझाड चांगलं दिसलं की घरी आणून लावत होते. त्याच्यानंतर थोडंसं वाटलं की आपण मोठे झाडं लावलं पाहिजे, पण घर आमचं छोटं होतं त्यावेळेस. तर मग कुठून पण बिया आणणे, रोपं आणणे, माझी मैत्रीण आहे तिच्या घरी लावणे, तिचं घर मोठं अंगण होतं. हे पूर्वीपासूनच आवड आहे. पण ज्यावेळेस माझा 50वा वाढदिवस होता त्यावेळेस असं वाटलं की आपण सार्वजनिक ठिकाणी झाडं लावली पाहिजेत. असंच बऱ्याचदा स्मशानभूमीत गेल्यावर तिथं बसायला जागा नसायची. मग त्यावेळेस मी 50व्या वाढदिवसाला 50 झाडं मंदिर, स्मशानभूमी अशा ठिकाणी लावले होते. तिथून माझी सार्वजनिक ठिकाणी झाडं लावायची सुरुवात झाली.
अच्छा. लातूरमध्ये सिमेंटची जंगल भरपूर आहे, मोकळे उद्यानं नाही आहेत, ग्रीन बेल्ट विकसित नाही आहेत तेवढी, त्यामुळं असं वृक्ष नागरिकांना बघायला मिळत नाही, यासाठी ते निवाऱ्याचे शोध घेत असतात. तर अशी वेगवेगळी वनराई लातूरमध्ये बहरावी यासाठी आपण प्रयत्न करतच आहात. त्याला यश मिळत असेल नसेल हे आपल्याला जास्त माहिती आहे. पण आपलं एक स्वप्न असं आहे की ज्या साखरामध्ये आपण एक मोठं वृक्षाच्या निमित्तानं एक नंदनवन फुलवायचा तुमचं प्रयत्न आहे. तर या उद्यानाबरोबरच मोठमोठी वृक्ष लावून त्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा, उपयोगी फळबाग लागवड करावी असं तुमचं हे आहे, स्वप्न आहे. तर या कामाला तुम्ही केव्हापासून सुरुवात केली आणि हा प्रोजेक्ट केव्हापर्यंत पूर्ण होणार आहे?
आम्ही ह्या विभाग म्हणजे वन विभागाबरोबर, वन विभागानं आम्हाला खड्डे वगैरे करून दिलेले आहेत. त्याला माननीय जिल्हाधिकारी साहेबांचा खूप मोठा सपोर्ट आहे आम्हाला. तर जुलैमध्ये आम्ही पहिल्यांदा लागवड सुरू केलेली होती, जुलै पाऊस झाल्यानंतर, आणि आत्ता जवळपास 7,500 झाडं लागून झालेली आहेत.
वा वा.
आणि ह्याच्या पुढचं जे आहे, आता आम्ही हे उन्हाळ्यात झाडं जगवायचं हे खूप मोठं आव्हान आहे. तिथं प्रत्येक झाडाला पाणी घालून आता आम्हाला मॅन्युअली पाणी घालावं लागणार आहे प्रत्येक झाडाला.
अच्छा.
तर हे आम्ही उन्हाळ्यात हे झाडं जगवणार आहेत आणि नंतर पुढच्या वर्षीचं जे आहे आम्हाला तिथं नक्षत्र उद्यान, राशी उद्यान हे करायचं मानस आहे. तर पुढच्या वर्षीपर्यंत आम्ही हा प्रोजेक्ट पूर्ण करणार आहोत.
वा. मॅडम, आपण लातूरमध्ये वृक्ष चळवळ कधीपासून सुरू केली आणि ते कोणत्या कोणत्या प्रकारची वृक्ष लागवड आपण केली आणि कोणकोणत्या भागामध्ये आहेत, त्यापैकी किती वृक्ष आतापर्यंत जिवंत आहेत?
माझा नातू ज्यावेळेस तो 3.5 वर्षाचा होता त्यावेळेस तो इथं आला होता आणि त्याला असंच MIDCमध्ये झाडं लावण्यासाठी मी सोबत घेऊन गेले होते. मग जाता जाता उत्सुकता म्हणून मी त्याला विचारलं किती झाडं कशी लावावी लागते, काय उपयोग आहेत वगैरे वगैरे तो सांगत होता. मग झाडं लावताना तो सहज म्हणला, आजी तुमच्या इथे झाडं खूप कमी आहेत, तुम्हाला अजून झाडं लावावी लागतील तरच तुम्ही जिवंत राहू शकाल. अरे म्हणलं, एवढ्या छोट्या मुलाला जर झाडाविषयी एवढं वाटतं की खूप लावले पाहिजेत, तर त्या वर्षीपासून म्हणजे 2019 पासून, ऑगस्ट 2019 पासून मी दररोज झाडं लावायचं.
हां, आपल्या नातवाकडनं आपण प्रेरणा घेऊन झाडांची जोपासना करायला पाहिजे, वृक्ष लागवड करायला पाहिजे, हे आपल्याला कळालं. तर मग कुठल्या कुठल्या प्रकारचं काम तुम्ही करता? माझ्या माहितीनुसार आम्ही ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये प्रवेश केला त्यावेळेस तुमच्या घराच्या पाठीमागे कुदळ, फावडे असे टोपली आम्हाला दिसून आली आणि आपण भल्या पहाटे उठून वृक्ष चळवळीला सुरुवात करता आणि यामध्ये वृक्ष चळवळीमध्ये कोणकोणते पदाधिकारी आहेत आणि किती ग्रुप असतो आणि किती जण आपण कशा पद्धतीने काम करता?
कामाची पद्धत म्हणलं तर रोज सकाळी आम्ही 6 ते 8 काम करतो, 8 8:30 जास्तीत जास्त. तर ह्यामध्ये आम्ही खड्डे खोदण्यापासून श्रमदानातून सगळं काम श्रमदानातून करतो.
अच्छा, म्हणजे मजुराकडनं कुठलं नाही करायचं?
नाही नाही, कुठलंच नाही. हे आम्ही झिरो बजेटवर काम करायचा आमचा संकल्प आहे.
या.
जे काही काम करायचंय ते स्वतःच्या पैशातून करा किंवा स्वतः करा. असं कुणाकडून डोनेशन वगैरे घेऊन डोनेशन द्यायचं तर तुम्ही झाड द्या आम्हाला, असं आहे.
वा वा.
तर आम्ही दररोज सकाळी कुदळ फावडे हे जे आहेत ना झाडं लावण्यासाठी, खड्डे करण्यासाठी आहेत. तर सकाळी खड्डे करणे, झाडं लावणे हे काम असतं. त्याच्यानंतर गवत काढणे, आळे करणे, पाणी देणे हे आमचं वर्षभर अगदी कुठलाही सणवार सुद्धा सोडत नाही.
अच्छा,
त्या दिवशी आम्ही सणवार पण तिथं साजरे करतो झाडाबरोबर.
म्हणजे सुट्टी घेतच नाहीत तुम्ही?
सुट्टी कुठलीच नसते.
हं, हं.
तर त्यामध्ये आम्ही लातूरमध्ये रस्ते, शाळा, कॉलेज, मंदिर, स्मशानभूमी, बस स्टँड हे अशा सगळ्या ठिकाणी झाडं लावलेली आहेत.
हं, हं.
गायरान.
हं.
आता सध्याचा प्रोजेक्ट आमचा साखऱ्याला चालू आहे. 16 हेक्टर जागेत आहे.
अच्छा.
जवळपास या 2 महिन्यात आम्ही 7,000 झाडं लावलेली आहेत.
वा, खूप छान.
आणि ते 2 वर्ष सांभाळून आम्ही तिथं एक छानसा पिकनिक स्पॉट तयार करणार आहोत, जो की लातूरच्या लोकांना झाडाची ओळख पण व्हावी आणि आनंद पण मिळावा.
हं, हं. वा वा. म्हणजे कुठल्या प्रकारचे वृक्ष आपण तिथे लावलेले आहेत आणि किती उंचीचे झाडं तिथे लागलेली आहेत?
आता आम्ही 2 वर्षापूर्वी जी हे तावरजा कॉलनीमध्ये लावलेले होते झाडं, तिथं वड, लिंब, पिंपळ, आकाशमोगरा, चिंच, बकुळ हे अशा प्रकारचे देशी वृक्ष लावायचा जास्त प्रयत्न करतो, कमी झाडा पाण्यावर येणारे किंवा कमी खर्चात राहणारे.
हं, हं. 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 अच्छा. हं, हं.
तर ते झाडं जवळपास आता 10 फुटाच्या वर गेलेले आहेत.
वा, गुड.
मागच्या वर्षी फेब्रुवारी 21ला झाडं लावलेली आहेत ते आम्ही, तर 10 ते 15 फुटापर्यंत झाडं गेली.
हं, हं. साखरापाटी येथे आपण एक छोटंसं उद्यानच तयार केलेलं आहे. तर त्या उद्यानाला आपण मला वाटतं पांडुरंग उद्यान किंवा असं नक्षत्र उद्यान असं वेगवेगळे नाव दिलेले आहेत. आणि जिथे आपण हे उद्यान चालू केलेलं आहे त्या उद्यानाची जागा कोणाची आहे, आपण तिथं काय करता आणि किती लोक तिथं मध्ये कार्यरत आहेत त्या?
साखरा गावाच्या तिथे 15-16 हेक्टर जमीन आहे, ती वन विभागाची आहे. आम्हाला हे असं थोड्या थोड्या जागेत झाडं लावण्यापेक्षा एक मोठा प्रोजेक्ट काहीतरी करावा की ज्यातून आउटपुट चांगलं दिसेल, म्हणून आम्ही माननीय कलेक्टर साहेबाकडून ती जागा आम्ही मागून घेतलेली आहे की हां, मागून घेतली आणि आम्ही तिथं झाडं लावतो म्हणून सांगितलेलं आहे.
हं, हं. हं, हं. दत्तक घेतली तुम्ही? दत्त मागून घेतली. अच्छा. हं, हं.
तर जवळपास आत्तापर्यंत तिथं 7,000 झाडं लागलेली आहेत.
वा
एक घनदाट वन तयार करायचा प्रयत्न आहे.
वा.
आणि तिथंच आम्ही आता राहिलेल्या जागेत पुढच्या वर्षाचं हे जे आहे नक्षत्र उद्यान, राशी उद्यान, दुर्मिळ वृक्ष की जे आत्ताच्या पिढीला माहीत पण नाहीत, असे झाडं आम्ही तिथं लावून एक छान पिकनिक स्पॉट करणार आहोत की ज्याच्यातून मुलांना झाडांचं ज्ञान पण मिळेल आणि एक ऑक्सिजन हब पण तयार होईल, असं आहे आता.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि तिथंच जर समजा पिकनिक स्पॉट केला, तिथल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना तिथून उत्पन्न पण निर्माण होईल, हा पण उद्देश आहे त्याच्या मागे.
अच्छा. वृक्ष प्रतिष्ठान लातूर हे प्रतिष्ठान एक वेगळ्या पद्धतीने ओळख आहे या प्रतिष्ठानची. या प्रतिष्ठानने वृक्ष संवर्धन, वृक्ष लागवडीसाठी स्वतःला वाहून घेतलेले आहे आणि एक चांगलं काम त्यांनी उभा केलं आहे. तर मी मॅडमला असा प्रश्न विचारतो की या वृक्ष प्रतिष्ठानमध्ये कोण कोण पदाधिकारी आहेत आणि किती लोकांचा तो तुमचा ग्रुप आहे?
वृक्ष प्रतिष्ठान जवळपास 3 ते 3.5 वर्ष झालं काम करते, पण आमची स्थापना झाली हे 2 वर्ष झालं स्थापना होऊन, म्हणजे रजिस्ट्रेशन वगैरे होऊन.
हं, हं,
त्याच्या आधीपासून 1-1.5 वर्ष झालं आम्ही काम करत होतो.
हं,
आमच्या ग्रुपमध्ये इंजिनियर, डॉक्टर, प्राध्यापक, लहान मुलं, 80 वर्षाचे पण मेंबर आहेत.
हं, हं,
काही काही लोक रिटायर्ड आहेत.
हं,
पदाधिकारी म्हणलं तर आम्ही अगदी 3 वर्षाच्या मुलापासून आमचं मेंबर आहेत जो की 80 वर्षाचे. आता माझ्या सासूबाई जवळपास 84 वर्षाच्या आहेत.
हं, हं, हं,
जिथं कुठं त्यांना शक्य आहे येणं तिथं मी त्यांना घेऊन जात असते, त्यांच्या हाताने झाड लावत असते.
हं, हं.
आणि मला घरच्याचा खूप खूप सपोर्ट आहे. माझ्या मैत्रीण म्हणजे जे की आमच्या ग्रुपमध्ये मेंबर आहेत त्यांचा खूपच सपोर्ट आहे.
वा. मॅडम, तुमच्या सासूबाईबद्दल खूपच आम्ही ऐकलेलं आहे. ती अत्यंत वय जरी झालं असेल ते खूपच उत्साही आहेत, ते वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात. घरात कोणी जरी कोणाचा वाढदिवस असेल तर ते वृक्ष देऊन त्याचं स्वागत करतात. तर त्या आजीबद्दल आम्हाला थोडं जाणून घ्यायचं, त्यांचं नाव काय आणि त्यांचं कार्य काय?
त्या माझ्या सासूबाई आहेत सुमनबाई जगताप. सासूबाई म्हणण्यापेक्षा माझ्या त्या मार्गदर्शक खूप आहेत. ज्यावेळेस मी झाडं लावायला जाते त्या दरवेळेला विचारतात किती झाडं लावली, काय केलं, काय कशाचं हे. त्यांनी असं ठरवलेलं आहे की त्यांचे नातू पंतू भाऊ बहीण जे कोण असेल त्यांच्या वाढदिवसाला त्यांनी मला एक झाड देतात आणि ते लावतात आणि त्याचा फॉलोअप घेतात त्या आहे की नाही, लावलंय का नाही. तर त्याच्यामुळं मला जिम्मेदारी जास्त वाटते की त्यांनी दिलेलं झाड हे आपण जगवलंच पाहिजे. आणि त्याच्यामुळं खूप सपोर्ट पण होतो त्यांचा की झाडं लावायला. त्यांनी सगळ्यांना सांगतात माझी सून हे करते, माझी सून हे करते, मी झाडांना पैसे देते वगैरे वगैरे. तर हे असं जर सगळ्यांच्या सुनानी सासवानी केलं, कमीत कमी आपल्या घरासमोरच एक झाड लावलं तरी खूप असं हिरवंगार होऊन जाईल सगळं आपलं पृथ्वीच म्हणा की. तर असं सगळ्यांनी करावं, सगळ्या सुनांनी आपल्या सासूकडून प्रत्येक वाढदिवसाला झाडच घ्यावं आणि लावावं.
सुनंदा मॅडम, वृक्ष प्रतिष्ठानतर्फे आपण आतापर्यंत कुठकुठले उपक्रम राबवलेले आहेत?
आम्ही पहिला उपक्रम म्हणजे लहान मुलांना झाडाविषयी प्रेम निर्माण व्हावं व निसर्गाविषयी प्रेम निर्माण व्हावं म्हणून आम्ही 16 शाळेत जाऊन मुलांना बिया व कॅरीबॅग दिल्या होत्या, ते पिशव्या लावायला, रोप लावायला.
हं, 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 हं,
आणि त्यांच्याकडून ते आम्ही पुन्हा रोपं घेतले, काही शाळेतून घेतले तर अजून काही शाळेतून घ्यायचे आहेत.
हं, हं,
तर ह्याच्यात मुलांना अरे माझं झाड आहे ते आपण जगवलं पाहिजे, ही जास्त म्हणजे संकल्पना आहे ती.
संकल्पना तुम्ही देता.
आणि त्याच वेळेस आम्ही शाळेत मुलांना प्लॅस्टिक वापराबद्दल किंवा एनर्जी वेस्टेजबद्दल किंवा आपलं टेम्परेचर जे ग्लोबल वॉर्मिंग आहे त्याच्याबद्दल माहिती देतो. अवेअरनेस निर्माण करणे आणि निसर्गाप्रती प्रेम निर्माण करणे हा मुख्य उद्देश होता.
हे तुम्ही देखील अशा पिशव्या पण वाटप करता का?
हो, ह्या पिशव्या वाटप ह्याच्यासाठी करतोय आम्ही की मुलांना किंवा ह्यांना सगळ्यांना कळावं की हे टाकून देऊ नका, तुम्ही हे रियूज करा, प्लॅस्टिक रियूज करा, रिसायकल करा, रिड्यूस करा, म्हणजे त्याचा वापर पण कमी करा, रिसायकल करा आणि त्याचा रियूज पण करा.
अच्छा. अच्छा.
आता ही पिशवी आपण असंच रिसायकल केली तर ह्याची व्हॅल्यू कमी होती. तर आम्ही ह्या पिशव्या दिवेगावकर मॅडमनी त्यांनी दूध घेतात, अरुणा दिवेगावकर.
म्हणजे अरुणा देवगावकर. अच्छा.
तर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना असं सांगितलेलं आहे की तुमच्या घरी जे दूध येतं किंवा कुठलीही कॅरीबॅग, मार्केटमधली कॅरीबॅग आलेली अशा कॅरीबॅग मला देत जावा.
बर.
आम्ही ह्याच्यात हे रोपं लावायला वापरण्यात येतात आणि हे रोप लावल्यानंतर ते प्लास्टिक आम्ही रिसायकलिंगला देतो.
वा वा वा, छान छान. म्हणजे प्लास्टिक मुक्तीसाठी एक तुम्ही छान
हो, प्लास्टिक मुक्तीसाठी आम्ही पिशव्या, डॉक्टर वारद मॅडम रोज एक पिशवी शिवतात त्या कॉटनची, रोज एक पिशवी शिवतात.
हो का? अच्छा.
आणि आम्ही दर 1-2 महिन्याला एक मार्केटमध्ये जाऊन आम्ही प्लास्टिक वापर कमी करा ही पिशवी धरा म्हणून आम्ही त्यांना देतो त्या.
अच्छा, म्हणजे तुम्ही पिशव्याचे देखील वाटप करता.
हो हो हो.
म्हणजे नुसतं तुम्ही सांगत नाही की तुम्ही प्लास्टिक वापरू नका किंवा हे करू नका.
नाही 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 नाही. आम्ही ते आचरणात पण आणतो आणि त्यांना पिशवी देतो. नुसतंच वापरू नका म्हणल्यावर लोक ऐकत नाहीत.
बरोबर.
मग आम्ही त्यांना ती कॉटनची पिशवी देतो आणि प्लीज ह्या प्लास्टिकच्या पिशव्या वापरू नका म्हणून सांगतो.
वा वा, खूप छान. महालक्ष्मीचा सण असेल किंवा गणेशोत्सव असेल, हे पारंपरिक पद्धतीने सर्वजण साजरे करतातच. परंतु सुनंदा जगताप मॅडम एक हटके प्रयोग त्यांनी राबवला. महालक्ष्मीच्या काळात देखील त्या वृक्षाच्याच महालक्ष्म्या त्यांनी तयार केल्या होत्या. गणपती देखील वृक्षाचाच त्यांनी बसवलेला होता, प्रतिष्ठापना केली होती. तर याबद्दल आम्हाला तुमच्याकडनं अधिक जाणून घ्यायचं आहे.
आपल्याला आई जन्म देते आणि पुढचं पालनपोषण हे आपल्याला झाड करतं. आईच्या पोटातून बाहेर आल्यानंतर जो श्वास घेता येतो आपल्याला, जो ऑक्सिजन असतो ते झाड देतं. म्हणजे झाड हे आपली दुसरी आईच आहे. तर प्रत्येक झाडात तुम्हाला देव दिसला पाहिजे, म्हणजे देवात झाड नाही, झाडात देव दिसला पाहिजे. म्हणून मी महालक्ष्मी झाडाच्याच बसवते, गणपती झाडाचाच असतो, किंवा दिवाळीचा सण आम्ही झाडाबरोबर साजरा करतो. झाडाच्या बरोबर दिवे लावतो, त्यांच्याबरोबर बसून गाणे म्हणतो वगैरे वगैरे सगळं असं. आता ह्या वर्षी नवरात्रात आम्ही माझ्या ऑफिसमध्ये आम्ही दररोज पहिली माळ जी आहे, पहिली माळ रोज 9 झाडं लावायचा संकल्प केलेला आहे.
हं, हं. हं. वा.
आम्ही सगळ्या महिला मिळून दररोज 9 झाडं लावतो. असं आम्ही दसऱ्यापर्यंत आमच्या ऑफिसच्या कॅम्पसमध्ये झाडं लावून आणि तो परिसर सुंदर होण्याकरता.
कोणता ऑफिस आहे आपलं?
माझं ऑफिस आहे जलसंपदा विभाग.
अच्छा. त्या जलसंपदा विभागामध्ये जे कर्मचारी आहेत तुमच्या
हो. काय हो
कर्मचारी भगिनी आहेत, तर त्यांना तुम्ही वृक्ष लागवडीसाठी प्रवृत्त करता.
हो, प्रवर्तक करतो आणि त्यांना सोबत घेऊन लावतोच आम्ही झाडं.
अच्छा. वा वा, खूप छान.
तर तो खूप छान आहे. आम्ही ज्या ज्या वेळेस काही कुठलाही सण असो तो झाड लावूनच साजरा करतो.
हं. हं, हं.
आज आम्ही महात्मा गांधीजींची पुण्य जयंती आहे, आम्ही साखरा येथे झाड लावून त्यांना श्रद्धांजली आदरांजली अर्पण केलेली आहे.
हं, हं. आदरांजली. वा वा, खूप छान. म्हणजे प्रासंगिक असं हे जे जे असतात कार्यक्रम ते देखील तुम्ही या वृक्षाच्या माध्यमातूनच ते झाडेसोबत, म्हणजे कोणाची पुण्यतिथी असो, कोणाचा वाढदिवस असो किंवा कोणाचा काही हे असो.
झाडासोबतच साजरे करतो. हा, झाडासोबतच. हा, हो. आमचं त्या दिवशीचं झाड तो माणूस असतो.
वा
समजा शिवाजी महाराजांची जयंती आहे, ते झाड हे शिवाजी महाराज असतं आमचं त्या दिवशी. आज गांधीजीची जयंती, ते एक झाड लावलं ते गांधीजी होते आमच्यासाठी.
वा वा, क्या बात है, क्या बात है, छान. आता मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे जात असताना नवरात्र सध्या आहे, या नवरात्रानिमित्त तुम्ही समस्त गृहिणींना किंवा वृक्षप्रेमींना किंवा एकंदर नागरिकांना कोणता संदेश देणार आहात?
आता नवरात्र आहे, आपण धान्य लावतो वगैरे जे आहेत म्हणजे झाडाचंच महत्त्व आहे त्याच्यात, तर तुम्ही ते तर कराच करा, पण दर नवरात्रीला जर 9 झाडं लावायचं, मोठे जंगल टाईप झाडं, जंगली झाडं लावायचे ठरवा आणि दरवर्षी 9 झाडं लावा, म्हणजे आपल्याला ऑक्सिजनसाठी किंवा टेम्परेचर वाढीला सामोरं जायचं कमी प्रमाण होईल, पूर्ण तर बंद होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यांनी झाडं तर लावाच लावा, पोल्युशन कमी करायचा प्रयत्न करा, प्लास्टिक वापरायचा प्रयत्न कमी करा आणि आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला ऑक्सिजन चांगलं मिळावं, वातावरण चांगलं मिळावं यासाठी प्रयत्न करा. सगळ्या प्रकारेच प्रयत्न करणं गरजेचं आहे. नुसतं झाड लावून नाही भागणार, तर आपण पोल्युशन पण कमी करावं लागणार आहे. तर माझी सगळ्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण पुढच्या पिढीसाठी झाडं लावा व झाडं जगवा. धन्यवाद.
वा, खूप छान, धन्यवाद मॅडम. आपण आपला वेळातला वेळ काढून आमच्या चॅनलसाठी बहुमूल्य तर माहिती दिलीच तुम्ही, पण देखील वृक्ष संवर्धन करण्यासाठी लोकांना आवाहन देखील केलं तुम्ही, याबद्दल मी तुमचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर नोंद करा. कॅमेरामन समर मुंडेसह मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vrutt सेवा. धन्यवाद.